तुम्ही मनापासून प्रार्थना केली, देवाला नवस केला, डोळ्यात पाणी येईपर्यंत त्याला हाक मारली, तरीही काहीच बदल नाही झाला. मग प्रश्न पडतोच ना की देव उशीर करतोय का, की तो आपल्याकडे बघतच नाहीये? आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत. आणि कदाचित देवाचा उशीर म्हणजे दुर्लक्ष नसून काहीतरी वेगळंच असतं, हे तुम्हाला या व्हिडिओमधून कळेल. आपण देवाला वेळेच्या चौकटीत पाहतो, आज, उद्या, लगेच. पण देव वेळेच्या बाहेर काम करतो. आपल्याला वाटतं तो ऐकत नाही, पण खरं तर तो आपल्याला तयार करत असतो. आपली देवाकडे प्रार्थना असते, परिस्थिती बदल, पण देवाचं उत्तर असतं, माणूस बदलूया. देव लगेच समस्या काढून घेत नाही, तो आधी आपली क्षमता वाढवतो. आपल्याला जेव्हा वाटतं देव शांत आहे, तेव्हा आपण मानतो त्यांनी नकार दिला. पण देवाचा उशीर म्हणजे योग्य वेळेची वाट पाहणं. देव बोलत नाही तेव्हा आपली श्रद्धा बोलते. जर प्रत्येक वेळी लगेच उत्तर मिळालं तर संयम म्हणजे काय हे आपल्याला कसं कळणार? आपण देवाला सांगतो, मला हे हवंय, पण देव म्हणतो, मी तुला तेच देणार जे तुझ्यासाठी योग्य आहे. हे त्याचं दुर्लक्ष करणं नसतं, ही त्याची संरक्षणाची नजर असते. आज जर तुमची प्रार्थना अपूर्ण वाटत असेल तर लक्षात ठेवा, देव काम करत नाही असं नाही, तो काम पूर्ण होईपर्यंत दिसत नाही इतकंच. देवाचा उशीर म्हणजे दुर्लक्ष नाही, ती तयारी असते योग्य क्षणासाठी. श्रद्धा ठेवा, कारण देव कधीच चुकत नाही. श्री स्वामी समर्थ.